नवीन विकास आराखड्यातून जागा वगळण्यासाठी मुख्यमंत्र्यांचं नाव सांगून अधिकाऱ्यांनी बिल्डर लॉबीकडून चौरस फुटामागे कोट्यावधी रुपये लाटल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. येत्या तेवीस तारखेला संबंधितांची नावं जाहीर करण्याचा इशाराही त्यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. ठाण्याचा नवीन विकास आराखडा नुकताच जाहीर करण्यात आला असून हा विकास आराखडाच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. या विकास आराखड्यात खारेगावमध्ये डीपी रस्त्याचं आरक्षण टाकण्यात आलं असून यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांची आणि भूमिपुत्रांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. मुंब्र्यात एक प्लॉट असून तेथे स्मशानभूमीचं आरक्षण टाकण्यात आलंय. मुंब्रा आणि कौसा या भागात मुस्लिम समाजाची लोकसंख्या जास्त आहे, मात्र या भागांमध्ये कोणी हिंदूच नाही, मग स्मशानभूमी कशाला आणली असा प्रश्न आव्हाड यांनी उपस्थित केलाय. त्या ठिकाणी स्मशानभूमी आणून ती नंतर हटवायची सुपारी आधीच कोणीतरी घेतलेली आहे. ही सुपारी कोणी घेतली हे चौथ्या मजल्यावर जाणाऱ्या प्रत्येकाला माहीत आहे. पैशाच्या थैल्या कुठे पोहोचल्या, कोणी घेतल्या हे सर्व आपल्याला माहीत आहे, परंतु त्याबद्दल आता आपल्याला काही बोलायचं नसल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. खारेगावमधून डीपी रस्ता काढणं म्हणजे खारेगाव उद्ध्वस्त करण्यासारखंच आहे हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यावं. ही भूमिका आगरी समाजाच्या विरोधातील आहे. व्यायामशाळा अनधिकृत आहे हे आयुक्तांना माहीत आहे, परंतु कोणीच तोडण्याची हिंमत दाखवत नाही. महापालिकेच्या आयुक्तांना एकच विचारणा आहे की त्याला नोटीस दिली असताना आजपर्यंत बांधकाम का तोडण्यात आलं नाही? पालिका प्रशासनाचे अधिकारी आणि मंत्रालयात बसलेले अधिकारी एकत्र बसून डीपी प्लॅन बनवतात. हा डीपी प्लॅन कुठे बनवला, कसा बनवला याच्या कहाण्याही भलत्याच सुरूच आहेत. या आराखड्यातून विशिष्ट जागा वळवण्याच्या बदल्यात चौरस फुटामागे पैसे घेतले जातात. यासाठी काही माणसं बाजारात फिरत होती. अशा प्रकरणांमुळे मुख्यमंत्री निष्कारण बदनाम होतात. मुख्यमंत्र्यांनी एकही रुपया घेतला नाही, परंतु या माणसांनी मुख्यमंत्र्यांचं नाव सांगून बिल्डर लॉबीकडून करोडो रुपये घेतले असून ही माणसं कोण आहेत हे येत्या तेवीस तारखेला जाहीर करू असा इशारा देखील जितेंद्र आव्हाड यांनी दिलाय.
डीपी प्लॅन मंजूर झालेला आहे, त्याला आता सजेशन ऑब्जेक्शन मागवले जातील. त्या डीपी प्लॅनमध्ये खारेगावमधनं एक रस्ता दाखवला, तो पूर्ण खारेगाव उद्ध्वस्त करणार. याचा अर्थ स्पष्ट आहे की टेबलावर बसून गुगल मॅपमधनं रस्ते काढले, कोणी जागेवर गेलेलं नाही, मोजलेलं नाही, काय नाही काय नाही काय. तसंच N M M society, Trimurti society याच्यामध्ये एक रस्ता दाखवला, त्याच्यात त्रिमूर्ती सोसायटी बर्बाद होते, एन एम एम सोसायटी बर्बाद होते. या पूर्वीच्या चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाच्या सोसायटी आहेत. करते कोण नेमकं आणि का? हे बिल्डर धार्जिणी डीपी तयार करायला सांगितली कोणी तुम्हाला?
मुंब्र्यामध्ये एक प्लॉट आहे, मोठा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आणून ठेवली स्मशानभूमी. आता मुंब्र्याची लोकसंख्या, लोक लोकसंख्या त्या भागामध्ये कोणी हिंदूच नाही आहे, मग तुम्ही स्मशानभूमी कशाला आणली? तर तुम्हाला त्या सहा एकरमध्ये स्मशानभूमी आणून नंतर ती स्मशानभूमी हटवायची याची सुपारी आधीच कोणीतरी घेऊन ठेवली आहे आणि ती सुपारी कोणी घेतली आहे ते चौथ्या मजल्यावर जाणाऱ्या प्रत्येकाला माहिती आहे.
ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय केळकर यांनी सोमवारी सायंकाळी गुरुदेव दत्ताचं दर्शन घेऊन आपल्या प्रचार दौऱ्याला सुरुवात केली. हा प्रचार दौरा दत्त मंदिर फुल मार्केट करत भंडाराळी मार्गे उथळसर येथील उथळेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन या प्रचार दौऱ्याची सांगता झाली. यावेळी नागरिकांनी या प्रचार दौऱ्यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. यावेळी आपल्या हक्काचा माणूस म्हणजेच संजय केळकर अशा घोषणाही नागरिकांनी दिल्या. जसजसं निवडणुकीच्या मतदानाची वेळ जवळ येत आहे तसतसा प्रचार शिगेला पोहोचलाय. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार संजय केळकर यांच्या प्रचार महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जोमानं करत आहे. केळकर हे देखील शहराच्या विविध भागात प्रचार रॅली काढून मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. या प्रचार रॅलींना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर संजय केळकर हे सकाळच्या वेळेत मॉर्निंग वॉक करत नागरिकांच्या भेटी घेत आहेत, तर प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून ते नागरिकांच्या भेटी घेतात. त्यानुसार काल सायंकाळी साडेचार वाजता प्रभाग क्रमांक बावीस मध्ये प्रचार दौरा आयोजित केला होता. गुरुदेव दत्ताचं दर्शन घेऊन संजय केळकर यांनी आपल्या प्रचार दौऱ्याला सुरुवात केली. फुल मार्केट, भंडाराळी, खारटन रोड, शीतला माता मंदिर, रमाबाई चौक, महागिरी कोळीवाडा मार्गे चिंतामणी चौक, गणेश सिनेमा, उथळसर नाका आणि उथळेश्वर महादेव दर्शन घेऊन या प्रचाराची सांगता करण्यात आली. यावेळी जय श्रीरामाच्या घोषणाही देण्यात आल्या. यावेळी आमदार निरंजन डावखरे, भाजप ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, शिवसेनेचे ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, माजी उपमहापौर पल्लवी कदम, पवन कदम, सुधीर कोकाटे, सुनील हंडोरे, भरत चव्हाण, मृणाल पेंडसे, पूजा वाघ, नम्रता कोळी, जयेंद्र कोळी, निखिल बुडजुडे, निलेश कोळी, आरिफ बडगुजर, विशाल वाघ, रक्षा यादव, भाजपा आणि शिवसेना नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. जनसेवक संजय केळकर यांना पुन्हा निवडून आणण्याचा निर्धार नागरिकांनी या प्रचार दौऱ्यादरम्यान केला. मुख्यमंत्र्यांनी सर्व नियम धाब्यावर बसून आपल्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात रात्री दहा नंतरही प्रचार केलाय. निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांच्या नाकावर टिच्चून मुख्यमंत्र्यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केलाय. निवडणूक आयोग आता कारवाई करणार का असा थेट सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार केदार दिघे यांनी केलाय.
दरम्यान निवडणूक आयोग प्रचंड दबावाखाली असून विरोधकांना एक न्याय आणि मिंध्यांना एक न्याय कसा असा सवालही दिघे यांनी उपस्थित केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या बगलबच्चांना घेऊन कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघात रविवारी रॅली काढली होती. वागळे इस्टेट येथील रामनगर I T I circle येथून दुपारी तीन वाजता या रॅलीची सुरुवात होणार होती. मात्र मुख्यमंत्री नेहमीप्रमाणे उशिरा आल्यानं राहिलेला रॅलीला पाच वाजता सुरुवात झाली. रात्री उशिरा ही रॅली कोपरी येथे पोहोचली. मुळात रात्री दहा नंतर प्रचार करण्यास परवानगी नसताना देखील मुख्यमंत्र्यांना आपली वेळ संपली असल्याचा पत्ताच लागला नाही. रात्री साडेदहा वाजले तरी आपल्या लव्याजम्यासह प्रचार रॅली काढत फटाक्यांची जोरदार आतिषबाजीही सुरू होती. हा सर्व प्रकार निवडणूक आयोगाच्या समोरच सुरू होता. आयोगाच्या कर्मचाऱ्यांकडून या रॅलीचं चित्र करताना कॅमेरे बंद दिसून असल्यानं केदार यांनी संताप व्यक्त केलाय. कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात धनशक्ती जोरदार सुरू आहे. आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी शिवसेनेचे उमेदवार केदार दिघे यांनी फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत निवडणूक आयोगाला उत्तर देण्याची मागणी केली आहे. तसंच मिंध्यांसाठी सगळ्या सवलती बहाल केल्या आहेत का असा सवाल दिघे यांनी निवडणूक आयोगाला विचारलाय.
चा प्रचार सुरू आहे आणि एकंदरीत पाहता त्या ठिकाणी काही कार्यकर्ते पुन्हा आता शिंदे गटाकडे वळत आहेत, त्यामुळे कुठेतरी रस्सीखेच सुरू झालेली आहे.
अ, कोपरी पाचपाखाडी मतदारसंघामध्ये खूप चांगल्या पद्धतीची पदयात्रा आणि जनसंवाद सध्याशी चालू आहे. गेले आठ नऊ दिवस अ, सातत्याने लोकांशी भेटून, लोकांशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेणं, जेणेकरून पुढील पाच वर्षामध्ये अ, जिंकून आल्यावरती त्यांच्या समस्याचं निवारण कसं करता येईल आणि चांगल्या पद्धतीचं भविष्य त्यांच्या मुलाबाळांना कसं देता येईल याचा विचार करून ही पदयात्रा चालू आहे. राहिली गोष्ट रस्सीखेचची, तर कितीतरी पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला यांना अनेक जणांना अ, अनेक ठिकाणाहून फोन येतात अशी बातमी माझ्या कानावरती आली. कितीतरी जणांना व्यवसाय आणि त्यांच्या नोकरीवरती गदा आणण्याची अ, कुठं ना कुठून तरी धमक्या येत आहेत, कुठं ना कुठून तरी प्रेशर होत आहे. अ, मला असं वाटतं ह्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण कोणी करू नये, कारण की हे कार्यकर्ते तळमळीने काम करतायत आणि जरी तसं झालं असेल तर आजची ही पत्रकार परिषद जी मी घेतलेली, तर त्या आपल्या सगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून ठाणेकर जनतेला मी एवढंच सांगू इच्छितो की जी पदयात्रा आणि जनसंवाद जो मी चालू केलेला आहे, कदाचित ह्या सगळ्या गोष्टींमुळे एखाद्या विभागात किंवा आपल्यापर्यंत मी पोचू शकलो नाही, तरी पण आपले विवेकबुद्धी अ, वापरून आपण येणाऱ्या वीस तारखेला आपण एक परिवर्तन घडवूया अशी एक आपल्या सगळ्यांकडे विनंती आहे.
ठाणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात गृह मतदानास नऊ नोव्हेंबरपासून सुरुवात झाली आहे. गेल्या तीन दिवसात विधानसभा मतदारसंघातील बारा या मतदारसंघात पंच्याऐंशी वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग नागरिकांचं गृहमतदान पार पडलं. या गृहमतदानात एकूण सातशे सेहेचाळीस नागरिकांनी गृहमतदानाच्या माध्यमातून मतदानाचा अधिकार बजावला. नऊ नोव्हेंबरपासून गृहमतदानास सुरुवात झाली असून सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत गृहमतदान सुरू राहणार आहे.
नऊ नोव्हेंबर ते अकरा नोव्हेंबर या तीन दिवसात एकशे चौतीस भिवंडी ग्रामीण, शहापूर, कल्याण, मुरबाड, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, ओवळा माजिवडा, कोपरी पाचपाखाडी, ठाणे आणि कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघात गृहमतदान पार पडलं. या गृहमतदानास पंच्याऐंशी वर्षांवरील ज्येष्ठ मतदारांचा आणि दिव्यांग मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून जे मतदार मतदान केंद्रांपर्यंत पोहोचू शकत नाहीत अशांसाठी भारत निवडणूक आयोगानं गृहमतदानाची सोय केल्याबद्दल अनेक ज्येष्ठ नागरिकांनीही आभार व्यक्त केलेत. महायुती पुरस्कृत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या प्रचार रॅलीत कळवा पूर्व भागातील मतदारांची अलोट गर्दी पाहावयास मिळाली. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपब्लिकन पक्षासह मित्रपक्षांचे असंख्य कार्यकर्ते हातात नजीब मुल्ला यांच्या विजयाचे फलक आणि झेंडे फडकावत नजीब मुल्ला यांच्या प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. यात महिला आणि युवकांचा सहभाग लक्षणीय दिसत होता. महायुतीचे स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या प्रचार रॅलीत विशेष उपस्थिती लावल्यानं महायुतीच्या कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाला होता. मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातील महायुती पुरस्कृत शिवसेना, भाजप, आरपीआय आठवले गट, आरपीआय कवाडे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार नजीब मुल्ला यांचा प्रचार दौरा प्रभाग क्रमांक पंचवीस मधील पारसिक बोगदा, अधिकारी चौक, शिवसेना शाखा, अष्टविनायक चौक, पोंडपाडा, भगवान नगर, म्हात्रे कंपाऊंड, चंद्रकांत कळंबे शाखा, आतकोनेश्वर नाका, आतकोनेश्वर नगर नंबर दोन, आनंद विहार, शिवशक्ती नगर, राजेंद्र साप्ते यांचं जनसंपर्क कार्यालय, घोलाई नगर या भागातील मार्गांवरून आयोजित करण्यात आला होता. यावेळी मतदारांनी जोशपूर्ण वातावरणात नजीब मुल्ला यांच्या या प्रचार रॅलीचं स्वागत केलं. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, शिवसेना विभाग प्रमुख विजय शिंदे, शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, महिला जिल्हा संघटक लता पाटील, माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, उमेश पाटील, मनोज लासे, विजया लासे, अनिता गौरी, गणेश साळवी, राजेंद्र साप्ते, आनंद ठाकूर, गणेश कांबळे आदी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येने या प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. ही निवडणूक शहर बदलणारी निवडणूक आहे. शहरात कसं जीवन सर्वसामान्यांना द्यायचं आहे, शहर कोणत्या दिशेनं न्यायचं आहे, कोणत्या योजना आणायच्या आहेत, शहर कसं विकसित करायचं आहे, शहरात कशा प्रकारचे विकास कामं करणार आहोत यावर निवडणुकीत बोलायला हवं. टोरंट का आणलं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न का सुटला नाही, असे प्रश्न मतदारांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेल्या लोकप्रतिनिधीला विचारला हवेत, असं आवाहन मतदारांना करून टोरंटपासून मुक्ती, पिण्याचं पाणी स्वच्छ टॅक्स लावून मिळेल, माणुसकीचा हक्क मिळवून देऊ असं आश्वासन मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार नजीब मुल्ला यांनी दिले.